शिक्षिका ते थेट राष्ट्रपती, द्रौपदी मुर्मू यांचा संघर्षमय प्रवास. वीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी ओडिशातील मयूरभंज येथे जन्म झालेल्या द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या अशा पहिल्या राष्ट्रपती आहेत ज्यांचा जन्म स्वतंत्र भारतात झाला आहे. त्याचबरोबर भारताच्या सर्वात कमी वयाच्या राष्ट्रपती बनण्याचा मान देखील त्यांनाच जात आहे. द्रौपदी मुर्मू यांनी राजकारणात प्रवेश करण्यापूर्वी शाळा शिक्षिका म्हणून काम केलेले आहे. त्यानंतर नगरसेविका, आमदार, राज्य सरकारमधील मंत्री, राज्यपाल आणि सध्या देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजेच राष्ट्रपतीपदी त्या विराजमान आहेत. द्रौपदी मुर्मू यांची एकूण राजकीय कारकीर्द जर सविस्तर पाहायची झाली तर एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात करत रायनगरपूर नगरपंचायतमधून नगरसेवक पदावर निवडल्या गेल्या. पुढे भाजपच्या तिकिटावर त्या दोन हजार आणि दोन हजार नऊ साली आमदार म्हणून निवडून आल्या. आमदारकीच्या पहिल्याच टप्प्यात त्यांनी नवीन पटनायक यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून कामही सांभाळलं आहे. त्यानंतर त्या मत्स्य विभागाच्या मंत्री देखील होत्या. दोन हजार पंधरामध्ये द्रौपदी मुर्मू या झारखंडच्या पहिल्या महिला तसेच आदिवासी राज्यपाल होत्या. जून दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी द्रौपदी मुर्मू यांना भाजपने राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार म्हणून नामनिर्देशित केले होते. या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत त्यांनी संयुक्त पुरोगामी आघाडीचे उमेदवार यशवंत सिन्हा यांचा पराभव केला होता आणि पंचवीस जुलै दोन हजार बावीस रोजी द्रौपदी मुर्मू यांनी जगातील सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशाच्या पंधराव्या राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे. वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे ऐंशीमध्ये द्रौपदी मुर्मू यांचा प्रेमविवाह श्यामचरण मुर्मू यांच्याशी झाला होता. लग्नात मुर्मू यांना त्यांच्या आई-वडिलांनी एक बैल, एक गाय आणि सोळा जोडी कपडे हुंड्यात भेट म्हणून दिले होते. द्रौपदी मुर्मू यांना दोन मुलं आणि एक मुलगी अशी अपत्य होती. त्यांचे पतीही सामाजिक कामात अग्रेसर होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवघ्या तीन वर्षाची असताना मुर्मू यांच्या मोठ्या मुलीचा मृत्यू झाला. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये मुर्मू यांचा मुलगा लक्ष्मणचा वयाच्या पंचवीसव्या वर्षी अचानक मृत्यू झाला. तसेच जानेवारी दोन हजार तेरामध्ये मुर्मू यांचा दुसरा मुलगा बिरंची याचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये मुर्मू यांचे पती श्याम यांचा मृत्यू झाला, तेव्हा ते पंचावन्न वर्षांचे होते. त्यानंतर त्यांनी एकटीने विजयाचा लढा दिला आणि आता त्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.